अनेक वर्षापासून खराब झालेल्या pimpalner येथील मुख्य रस्त्याचे काम अखेर सुरू करण्यात आले आहे. pimpalner येथील नागरिकांना या खराब रस्त्याचा त्रास अनेक वर्षापासून सहन करावा लागला आहे. सुरू असलेले काम हे एकूण अठरा फूट रुंद रस्ता व दोन्ही बाजूस तीन फूट साईडपट्टी असा मंजूर झालेला आहे. परंतु सदरचं काम मंजुरीप्रमाणे करण्यासाठी रस्त्यावरील अतिक्रमणामुळे अडथळा होत आहे. रस्त्याच्या हद्दीत काही ग्रामस्थांनी विनापरवाना बांधकामे केली आहेत, तरी त्या लोकांनी स्वतःहून रस्त्याला येणारा अडथळा दूर करावा, अतिक्रमण काढून रस्ता व्यवस्थित करावा अशी मागणी pimpalner ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे. सदरच्या रस्त्याचे कामाचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद सदस्य संजय डांगे, उपसरपंच नितीन भोगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बिभीषण डांगे, महालिंग गोडसे, रघु खंडाळे, गटविकास अधिकारी बिभीषण साडेकर, सतीश आवारे, कीर्तिसिंग लोंढे यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. रस्ता दर्जेदार करून घेण्यात येईल असं आश्वासन संजय डांगे व उपसरपंच नितीन भोंगे यांनी ग्रामस्थांना दिले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.